ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
Maratha आरक्षणाच्या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील मुंबईच्या दिशेने निघाले आहेत. जरांगे पाटील आता जुन्नर येथे दाखल झाले आहेत. त्यानंतर त्यांनी किल्ले शिवनेरी येथे पत्रकार परिषद घेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना इशारा आणि शब्दही दिला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस कोणत्याही मराठा आंदोलकाला मुंबईत जाण्यापासून रोखणार नाहीत. ते मराठा समाजाच्या वेदना समजून घेतील, अशी अपेक्षा आहे. मात्र एक दिवसाची परवानगी देऊन त्यांनी समाजाची चेष्टा केली आहे. जर समाजाच्या मागण्या मान्य झाल्या नाहीत तर येणारे दिवस त्यांचं राजकारण बरबाद करणारे असतील, असा इशारा जरांगे पाटील यांनी दिला. जरांगे पुढे म्हणाले, एक दिवसाची परवानगी देऊन फडणवीसांना असं दाखवायचं होतं की मी तर परवानगी दिली आहे, आता माझी काय चूक? पण राज्यात यातून वेगळाच संदेश गेला. आधी तुम्ही कोर्ट कोर्ट करत होता, पण पोलिसांनी परवानगी दिली म्हणजे यातून स्पष्ट झाले की परवानग्या या सरकारकडेच आहेत. तुम्ही जाणूनबुजून एक दिवसाची परवानगी दिली. यामुळे समाजात नाराजीची लाट उसळली आहे. तुम्ही मोठं मन दाखवून गोरगरिबांच्या वेदना लक्षात घ्या. आमच्या मागण्या मान्य करा. समाज कायमस्वरूपी तुम्हाला डोक्यावर घेईल, असे जरांगे पाटील यांनी स्पष्ट केले. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर जरांगे पाटील म्हणाले, तुम्ही आमची मराठा आरक्षणाची मागणी मान्य करा. हेच मराठे गुलाल टाकून मरेपर्यंत तुम्ही दिलेल्या आरक्षणाचे उपकार विसरणार नाहीत. अजूनही फडणवीसांच्या हातातून वेळ गेलेली नाही. त्यांच्याकडे संधीचं सोनं करण्याची वेळ आहे. तुम्ही काही आमचे शत्रू नाहीत. फक्त तुमची आडमुठी आणि मराठाविरोधी भूमिका सोडा. मोकळ्या मनानं वागा. गरीब मराठ्यांची मनं जिंका. मराठे तुम्हाला कधीच विसरणार नाहीत, असे सांगत तुम्ही आम्हाला गोळ्या घातल्या तरी आरक्षण घेतल्याशिवाय माघारी येणार नाही, असा इशारा जरांगे पाटील यांनी दिला.